नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मक्काचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. मक्का बाजारभावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव येथे तीनशे सदोतीस क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर दोन हजार दोनशे सत्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे एकोणावीस रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे एकोणावीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सटाणा. सटाणा येथे तीन हजार पंच्याण्णव क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे अठरा रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. सिल्लोड येथे चारशे सहासष्ट क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर एकवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर बावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. जालना येथे दोनशे अठ्ठावीस क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर अठराशे शहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबई येथे तीनशे एकोणऐंशी क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तेवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह आजचे मक्काचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीशी रिलेटेड आणि बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.